आपल्या एका मतामध्ये संपूर्ण निवडणूक रद्द करण्याची ताकद असू शकते असं कधी वाटलंय का? हो, हे अगदी खरं आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक मतदाराच्या हातात ही एक प्रचंड शक्ती आहे आणि त्या शक्तीचं नाव आहे NOTA. आज आपण याच दुर्लक्षित पण अत्यंत महत्त्वाच्या अधिकाराबद्दल सविस्तर बोलणार आहोत.
आपल्या सगळ्यांसमोरच हा प्रश्न कधी ना कधी येतो, नाही का? म्हणजे निवडणुकीला उभे असलेले सगळेच उमेदवार जर आपल्याला अयोग्य वाटत असतील तर मग करायचं काय? मतदान टाळायचं की चला आहे त्यातल्या त्यात ठीक म्हणून कोणाला तरी मत देऊन टाकायचं? खरं तर याच गोंधळामुळे कित्येक जण मतदानाकडे पाठ फिरवतात.
अनेक वर्ष या प्रश्नाचं उत्तर खूपच निराशाजनक होतं. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामुळे NOTA म्हणजेच नन ऑफ the अबवचा पर्याय तर आला, पण खरं सांगायचं तर तो फक्त एक नावापुरता पर्याय होता. म्हणजे नोटाला कितीही मतं मिळू देत, ज्या उमेदवाराला सगळ्यात जास्त मतं मिळायची तो जिंकून यायचा. म्हणजे हे असं शस्त्र होतं ज्याला धारच नव्हती.
पण दोन हजार अठरा साली महाराष्ट्रात असं काहीतरी घडलं ज्याने हे सगळं चित्रच पालटून टाकलं. कल्पना करा, आधी काय व्हायचं? समजा नोटाला पाच हजार मतं मिळाली आणि दुसऱ्या क्रमांकावरच्या उमेदवाराला चार हजार, तरीही तो चार हजार मतं मिळालेला उमेदवारच विजयी व्हायचा. पण आता आता तसं होत नाही. याच परिस्थितीत ती संपूर्ण निवडणूकच रद्द होते. हो, आपण बरोबर ऐकलं. हा एक खरंच क्रांतिकारी बदल आहे.
पण हे सगळं झालं तरी कसं? हा बदल एका ऐतिहासिक आदेशामुळे शक्य झाला. एकाच आदेशाने महाराष्ट्रातील स्थानिक निवडणुकांमध्ये मतदाराच्या नाकारण्याच्या अधिकाराला खरा अर्थ दिला आणि आपली लोकशाही अजून मजबूत केली.
चला तर मग जाणून घेऊया त्या ऐतिहासिक आदेशाबद्दल ज्याने नोटाला एका काल्पनिक उमेदवाराचा दर्जा दिला आणि सगळा खेळच बदलून टाकला. हे आहे ते महत्त्वाचं कागदपत्र ज्याने हे परिवर्तन घडवून आणलं. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाने सहा नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजी जारी केलेला हा तोच आदेश आहे. ह्याच आदेशाने महाराष्ट्रातील स्थानिक निवडणुकांमध्ये नोटाच्या भूमिकेला एक नवी शक्तिशाली ओळख दिली. खरं तर हे कायद्याच्या चौकटीत उचललेलं एक अत्यंत धाडसी पाऊल होतं.
पण राज्य निवडणूक आयोगाला हा बदल करण्याची गरज तरी का वाटली? कारण त्यांच्या असं लक्षात आलं की जुनी जी NOTA प्रणाली होती ना, ती सर्वोच्च न्यायालयाच्या मूळ उद्देशालाच कुठेतरी धक्का पोचवत होती. म्हणजे मतदारांना नाकारण्याचा हक्क तर दिला होता, पण त्या नकाराचा निवडणूक प्रक्रियेवर काहीच परिणाम होत नव्हता. शून्य.
आयोगाने या बदलामागे तीन मुख्य कारणं दिली. एक, यामुळे सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचा मूळ हेतू साध्य होत नव्हता. दुसरं, राजकीय पक्षांवर चांगले उमेदवार उभे करण्यासाठी कोणताही दबावच येत नव्हता. आणि तिसरं, जे सगळ्यात धक्कादायक आहे, म्हणजे ज्या उमेदवाराला बहुसंख्य मतदारांनी नाकारले तोच उमेदवार निवडून येत होता. हे तर लोकशाहीच्या तत्वांच्या पूर्णपणे विरोधात होतं.
या समस्येवर आयोगाने एक अतिशय हुशारीचा आणि कायदेशीर तोडगा काढला. त्यांनी आदेश दिला की नोटाला फक्त एक बटण समजायचं नाही, तर त्याला निवडणुकीच्या शर्यतीतला एक काल्पनिक उमेदवार मानायचं. याचा अर्थ असा की जसे इतर उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असतात, अगदी तसाच NOTA नावाचा एक उमेदवारसुद्धा त्यांच्यासोबत स्पर्धेत उभा आहे असं मानलं जाईल.
तर मग सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो की जर हा काल्पनिक उमेदवार म्हणजेच आपला NOTA जिंकला तर नेमकं काय होतं?
ही प्रक्रिया अगदी सोपी आणि स्पष्ट आहे. जर मतमोजणीत नोटाला इतर सर्व उमेदवारांपेक्षा एक मत जरी जास्त मिळालं, तर निवडणूक अधिकारी निकाल जाहीर करणार नाहीत. ते याचा अहवाल ताबडतोब राज्य निवडणूक आयोगाला पाठवतील आणि मग आयोग त्या जागेसाठीची निवडणूक अधिकृतरित्या रद्द करतो आणि तिथे नव्याने निवडणूक घेण्याची घोषणा करतो.
हो, पण एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. हा नियम महाराष्ट्रातील सर्व महानगरपालिका, नगरपरिषदा आणि नगरपंचायती म्हणजे आपल्या शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांनाच लागू होतो. विधानसभा किंवा लोकसभा निवडणुकांसाठी हा नियम सध्या तरी लागू नाहीये, कारण तो अधिकार भारताच्या मुख्य निवडणूक आयोगाकडे आहे.
पण थांबा, यात एक खूप महत्त्वाची अट आहे. आयोगाने हेही स्पष्ट केलंय की समजा फेरनिवडणूक झाली आणि त्यातही पुन्हा नोटालाच सगळ्यात जास्त मतं मिळाली तर काय? तर मग निवडणूक दुसऱ्यांदा रद्द होणार नाही. अशा परिस्थितीत नोटाला वगळून ज्या उमेदवाराला सर्वाधिक मतं मिळाली आहेत त्याला विजयी घोषित केलं जाईल. आता असं का? तर निवडणूक प्रक्रिया कुठेतरी थांबायला नको, ती अनिश्चित काळासाठी अडकून पडू नये यासाठी ही तरतूद आहे.
चला, आता आपण हे पाहूया की या नियमामुळे आपल्यासारख्या एका सामान्य मतदाराच्या हातात नेमकी कोणती खरी ताकद आली आहे.
ह्या शक्तिशाली नोटामुळं काय होऊ शकतं? आपण राजकीय पक्षांना चांगले प्रामाणिक उमेदवार देण्यासाठी भाग पाडू शकतो. पैसा आणि बाहुबलीच्या राजकारणाला आपण एक प्रकारे आव्हान देऊ शकतो. बिनविरोध निवडणुकीच्या नावाखाली ज्या राजकीय तडजोडी होतात त्यांना रोखू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला नाकारण्याचा अधिकार आता फक्त एक हक्क नाही, तर एक खरंखुरं लोकशाही शस्त्र बनतो.
याचा अर्थ अगदी सरळ आहे. आपलं मत आता फक्त उमेदवारांपैकी एकाला निवडण्यापुरता मर्यादित नाही. आपलं मत आता एक निकाल आहे. राजकीय पक्षांनी आपल्यासमोर ठेवलेल्या उमेदवारांच्या गुणवत्तेवर दिलेला हा एक कौल आहे. जर उमेदवार पसंत नसतील तर आता आपण फक्त बोलू शकत नाही, तर त्याचे परिणामही घडवून आणू शकतो.
आणि हे सगळं थेट सर्वोच्च न्यायालयाच्या त्या विचाराशी जोडलेलं आहे ज्यावर हा संपूर्ण कायदा आधारलेला आहे. न्यायालयाने म्हटलं होतं की लोकशाही टिकवायची असेल तर देशाच्या योग्य प्रशासनासाठी सर्वोत्तम उपलब्ध व्यक्तीच लोकांचे प्रतिनिधी म्हणून निवडले गेले पाहिजेत. महाराष्ट्राचा हा नोटाचा नियम याच दिशेने टाकलेलं एक खूप महत्त्वाचं पाऊल आहे.
तर मग आता खरा प्रश्न आपल्या सगळ्यांसमोर उभा आहे. नाकारण्याच्या हक्काला मिळालेल्या या नव्या शक्तीने आपण आपल्या शहराची, आपल्या गावाची, आपल्या स्थानिक लोकशाहीची दिशा कशी ठरवणार, याचं उत्तर आपल्या प्रत्येकाच्या मतदानाच्या निर्णयात दडलेलं आहे. ही माहिती केवळ ऐकून सोडून देऊ नका, ती आपल्या आसपासच्या प्रत्येकापर्यंत पोहोचवा. कारण एक जागरूक मतदारच आपल्या लोकशाहीचा खरा प्राण आहे. ग्रीन रुद्राक्ष चॅरिटेबल ट्रस्टच्या या विशेष माहितीमध्ये सहभागी झाल्याबद्दल मनपूर्वक आभार.
या सुंदर आत्मिक प्रवासात माझ्यासोबत केल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवणाऱ्या ग्रीन रुद्राक्ष चॅरिटेबल ट्रस्टचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. तुमचा दिवस शुभ असो.